नमस्कार शेतकरी बंधूंनो, ITCMAARSमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी शशिकांत बोबडे, ITCMAARS प्रतिनिधी. आज आपण अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यामध्ये शेंदोडा खुर्द या गावामध्ये आलेलो आहे. आज आपण सौरभजी भुयार यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. आपण सौरभजी भुयार यांना US ॲग्रीचे ॲग्री सीड्स 5210 हे वाण डेमो प्लॉट म्हणून दिलेले होते. सौरभजी भुयार यांनी 14/12/2024ला पेरणी केली असून हे वाण 20 दिवसाचे वाण हे झालेले आहेत. आपण शेतकरी बंधूंनो बघू शकता की US ॲग्रीचे वाण हे हिरव्या गर्द रंगाचा आपण दिसून येत आहे. याची वाढ खूप चांगल्या प्रकारे होत आहे. आपण यांची मुळे पण बघूया आता की कशा प्रकारे वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघत असाल की याची मुळे खूप याची वाढ होताना दिसत आहे आणि याचा कलर पण हिरवा गर्द असा दिसून येत आहे. आता आपण कंट्रोल प्लॉटमध्ये जाऊया. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघत आहोत की हे जे वाण आहे हे कंट्रोल प्लॉटमध्ये श्रीराम 111 याचे वाण आपल्याला यांनी कंट्रोल प्लॉटमध्ये हे वाण घेतलेलं आहे. आता आपण यांची वाढ बघूया मुळाची कशी झाली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघतच आहोत की याची वाढ जी आहे मुळाची ही अत्यंत कमी झालेली दिसून येत आहे. आणि हे आपले डेमो प्लॉटचा ॲग्रीसीड्स 5210 आणि हे श्रीराम 111चं वाण. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता आजच ITCMAARS app download करा. धन्यवाद.